खबरदार, खबरदार, खबरदार! लादेन, औरंगजेब त्यांच्या बाबतीमध्ये अधिकच बोला. नथुरामजींच्या एका प्रकरणाच्या बाबतीत नथुरामजीला कोणी देशद्रोही म्हणू शकत नाही. नथुरामजीने कधी सुद्धा या देशाची खांडोळी करा म्हणलेलं नाही. मी बॅरिस्टर गांधीजींचा विचार कधी मानला नाही, मानणार नाही. आई भवानीची शपथ, बॅरिस्टर गांधीजींचा विचार मी कधीच मानणार नाही. कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारत पाकिस्तान या पार्टिशनच्या पुस्तकाला कधी महत्व दिलं असं वाटत नाही मला. त्यासोबतच पुणे कराराला सुद्धा गांधीजींचं चुकीचं राजकारण कारणीभूत होतं असं मानणाऱ्यापैकी आहे. त्यामुळे नथुरामजी गोडसे हे कायम ह्या देशात संघटित भारतासाठी मोठे होते आणि मोठे राहतील.